Financial planning, आर्थिक नियोजन. आर्थिक नियोजन करायचं आहे, चला लगेच करूया. आर्थिक नियोजन नव्हे, उज्ज्वल भविष्यासाठीची तरतूद. नमस्कार, अर्थबोधमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अर्थसाक्षरतेच्या चळवळीत आर्थिक नियोजनाला खूप सारं महत्त्व आहे. म्हणूनच आज आपण आर्थिक नियोजनाची सैर करणार आहोत, कारण ती काळाची गरज आहे. अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी आत्ताच अर्थबोधला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा. आयुष्यात आपण काही गोष्टींचं नियोजन करतच असतो. महत्त्वाचं म्हणजे याचं शिक्षण आपल्याला आपल्या घरातूनच मिळतं. कुठं जायचं असलं की कशाने जाणार, म्हणजे कसं जाणार, तिकीट बुक केलं का, कुठे थांबणार, या प्रश्नांची सरबत्ती सगळ्यांवर होत असते. मात्र जी गोष्ट आयुष्यात महत्त्वाची भूमिका पार पाडते तिचाच आपण कडेलोट केला आहे. पण अजूनही वेळ गेलेली नाही. आपण जर योग्य नियोजन केलं तर आर्थिक नियोजन शक्य आहे. चला तर मग मोहीम फत्ते करूयात. आपण एखाद्या कार्यक्रमाचं आधीच नियोजन कशासाठी करतो, तर वेळेवरती धांदल उडू नये म्हणून. कार्यक्रम छान पार पडावा, बरोबर आहे ना? एखाद्या कार्यक्रमासाठी आपण एवढं नियोजन करू शकतो, मग आपलं आयुष्य सुखी करण्यासाठी आपण नियोजन तर करायलाच हवं. कारण आयुष्य सुखी करायचं असेल तर आपल्याला आर्थिक नियोजन करणं गरजेचं आहे. इथूनच सगळ्या सुखांच्या दारांची उघडझाप होत असते. दारं उघडतातच म्हणा ना. आता आर्थिक नियोजन म्हणजे काय, तर तुम्ही आम्ही आयुष्य जगण्यासाठी काहीतरी काम करून पैसे कमवतो, त्याला आर्थिक नियोजन म्हणायला हरकत नाही. यात सगळ्याच गोष्टींचा समावेश होतो. म्हणजे ज्याच्याकडे खूप पैसे आहे तोच आर्थिक नियोजन करतो असं काही नाही बरं का. सकाळी उठून साफसफाई करणारा माणूस असो किंवा रात्री क्लायंटसोबतची मीटिंग संपवून घरी जाणारा एखादा बिझनेसमन असो, सगळ्यांनाच सगळ्यांनाच आर्थिक नियोजन करणं गरजेचं असतं. म्हणजे जो जो व्यक्ती पैसे कमवतो तो तो व्यक्ती कमवण्याच्या तयारीत असतो, तो सगळ्याच आर्थिक नियोजनाचा कधी ना कधीतरी श्रीगणेशा करू शकतो. आर्थिक नियोजन म्हणजे काय, तर आपल्या कमाईनुसार सध्याच्या आणि भविष्याच्या खर्चांचा ताळमेळ बसवून तो पूर्णत्वास नेणे म्हणजे नियोजन. ह्यात आपली जोखीम घेण्याची क्षमता किती आहे हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार असतं. यात आपलं आर्थिक ध्येय, उद्दिष्ट यांचा सुद्धा समावेश होतो. जसं की दैनंदिन खर्च असेल, घर बांधायचं असेल, नवीन विकत घ्यायचं असेल, शिक्षण असेल, मुलांचं शिक्षण असेल, मुलांची लग्न असतील, आपल्या निवृत्तीनंतरचा खर्च असेल, पेन्शन असेल, इन्शुरन्स असेल, आजारपण असतील, या सगळ्याच बाबींमध्ये आपल्याला बिनधास्त आयुष्य जगता यावं म्हणून आर्थिक नियोजन अत्यंत महत्त्वाचं असतं.
आर्थिक नियोजन म्हणजे फक्त पैशांचं नियोजन नाही, तर आर्थिक स्वातंत्र्याच्या दृष्टीनं टाकलेलं पहिलं पाऊल असतं. त्यामुळे आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपला आर्थिक नियोजनाचा बेस पक्का असायला हवा. समजा आपण शेतकरी असू किंवा नोकरदार असू, बिझनेसमन असू, छोटे मोठे दुकानदार असू, ह्यापैकी कुणीही असू, एखाद्या वर्षी चांगला पाऊस झाला नाही, अचानक नोकरी गेली, व्यवसाय ठप्प पडला, एखादं संकट आलं, तर पैसा कुठून मिळणार आहे? बर, हे झालं अचानक आलेल्या संकटांविषयी. पण आपल्याला घर घ्यायचंय, मुलांना चांगल्या शाळेत घालायचंय, नवीन गाडी घ्यायची आहे, अजूनही अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्याला कराव्या लागणार आहेत. याच्यासाठी नियोजन करणं तर गरजेचं आहे. आणि हे काय एका रात्रीतून होणार नाही. आपल्याला ह्यासाठी वेळ द्यावा लागणार आहे, तरच आपण आपली ध्येय आणि उद्दिष्ट पार करू शकू, हो की नाही? या सर्व गोष्टींसाठी आपल्याला आर्थिक नियोजन करावे लागेल. पण ते कसं करायचे ते पाहूया. आर्थिक नियोजनातील पहिली पायरी, लेखाजोखा, ऑडिट. पैशांच्या बाबतीत आपण सध्या नेमके कुठे आहोत हे पाहणं गरजेचं असणार आहे. मग यामध्ये मासिक उत्पन्न असेल, मासिक खर्च असतील, गुंतवणूक असतील, या सगळ्या गोष्टी एका कागदावरती टिपून काढाव्या लागतील. तेव्हाच नियोजनाचं तत्व आपल्याला समजू शकेल. नियोजन कसं करायचं हे कळेल. म्हणजेच आपण शेतकरी असू तर आपल्याला पिकांचे पैसे मिळण्याआधी त्यांचा वापर कुठे करायचा ह्याची माहिती तर असली पाहिजे. जसे की काही लोकांची देणी असतील, पिकासाठी काढलेलं कर्ज असू शकेल, मुलांची फी असू शकते, अन्य बऱ्याच गोष्टींचा समावेश यामध्ये होऊ शकतो. आर्थिक नियोजनामध्ये दुसरी महत्त्वाची पायरी म्हणजे बचत आणि गुंतवणूक. आपल्याला आपलं ध्येय गाठण्यासाठी या दोन्ही गोष्टी कामी येणार आहेत. यामध्ये मोठ्या ध्येयांसाठी आपल्याला कामी गुंतवणूक येईल, तर छोट्या उद्दिष्टांसाठी आपण बचत करू शकतो. मग आपलं घर बांधणं असो, मुलांचं शिक्षण असो, लग्न असो, आपली सेवानिवृत्ती असो, या महत्त्वाच्या कामांसाठी बचत आणि गुंतवणुकीचे योग्य नियोजन केल्यास आपल्याला ऐन वेळेला कोणासमोरही हात पसरण्याची वेळ येत नाही. बचत गुंतवणूक अशा ठिकाणी करायला हवी ज्या ठिकाणावर आपला योग्य परतावा मिळणार आहे. यासाठी सध्या म्युच्युअल फंड आणि एस आय पीची चर्चा जोरात आहे. सगळीकडे जाहिराती आहेत, म्युच्युअल फंड सही है. खरं तर त्यामुळे इथे गुंतवणूक करण्याआधी मार्केट रिसर्चचा फायदा हा योग्य ठरू शकतो. तसेच गुंतवणुकीआधी आपली जोखीम घेण्याची क्षमता किती आहे हेही पाहावं लागणार आहे. आर्थिक नियोजनात तिसरी पायरी म्हणजे विमा नियोजन, इन्शुरन्स. अत्यंत महत्त्वाची पण दुर्लक्षित गोष्ट आहे. कधी काय होईल हे कोणालाच सांगता येत नाही. त्यामुळे अचानक आलेला आजार असो, घडलेला अपघात असो, आपली आर्थिक घडी पूर्णपणे विस्कटून जाते. त्यामुळे आपल्यावर ही वेळ येऊ नये म्हणून प्रत्येकाजवळ आरोग्य विमा, टर्म इन्शुरन्स अशा गोष्टी असणं गरजेचं आहे. वाहन असल्यास आपल्या वाहनाचाही विमा असणं आवश्यक आहे. आपल्याजवळ विमा असणे म्हणजे खिशाला सुरक्षा कवच असल्यासारखं आहे.
म्हणून विमा काढणं आपल्या फायद्याचं आहे. काही अपवाद सोडले तर विमा न काढण्यालाच अनेक जण पसंती देतात, कारण त्यांच्या मते विमा काढणे म्हणजे पैशांची बरबादी. आता आपणच कमेंटमध्ये सांगा, विमा काढणं योग्य की अयोग्य? आर्थिक नियोजनाची चौथी पायरी म्हणजे इमर्जन्सी फंड. ही महत्त्वाची पायरी असून तिची व्यवस्था आपल्याला खूप आधी करून ठेवणं आवश्यक असतं. आधीच करून ठेवली नाही तर आपल्याला तारेवरची कसरत करावी लागू शकते. म्हणून इमर्जन्सी फंड आपल्याकडे असणं आवश्यक आहे. आपला पगार कमाईनुसार इमर्जन्सी फंड आपल्याकडे बाजूला असणं गरजेचं आहे. त्यामुळे भविष्यातलं नियोजन सोपं जातं. एक उदाहरण घेऊया. समजा आपला पगार महिन्याला पन्नास हजार असल्यास कमीत कमी सहा महिने पुरेल एवढा फंड आपल्याकडे असावा लागतो. म्हणजेच तीन लाखांच्या आसपास आपल्याकडे फंड असायला हवा. तसेच तो फंड आपल्याला लगेच उपलब्ध झाला पाहिजे अशा ठिकाणी ठेवावा, ही गोष्ट ध्यानात असली पाहिजे. आता आर्थिक नियोजनातली सहावी आणि अखेरची अत्यंत महत्त्वाची पायरी आहे, ती म्हणजे सेवानिवृत्ती. आयुष्यभर कुटुंबासाठी मेहनत घेतल्यावर सेवानिवृत्ती तरी आनंदात आणि निश्चिंत जावी यासाठी काम करत असतानाच सेवानिवृत्तीचे नियोजन करणे फायद्याचे ठरू शकते. सेवानिवृत्तीचे नियोजन करताना सध्याच्या आणि नंतरच्या परिस्थितीमध्ये मोठा फरक असणार आहे. म्हणूनच त्या हिशोबाने आजपासूनच आत्तापासूनच नियोजन केल्यास निवृत्तीनंतर कुटुंबियांसोबतचा काळ आनंदात घालवता येणार आहे. गुंतवणुकीसाठी थोडा मार्केट रिसर्च सुद्धा करणं आवश्यक आहे. त्यामुळे सेवानिवृत्तीसाठी ज्या ठिकाणी योग्य परतावा मिळतोय अशाच ठिकाणी आपण गुंतवणूक करण्याला प्राधान्य द्या. काय झालं ना लगेच नियोजन? आता तुमची बारी. आर्थिक नियोजनाशी संबंधित आणखीन काही माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पण त्याआधी अर्थबोधच्या साक्षर चळवळीत अर्थसाक्षर चळवळीत सहभागी होण्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा, शेअर नक्की करा, कमेंटही करायला विसरू नका. आणि हो, हा इथला बेल आयकॉन क्लिक करा बरं का. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या आर्थिक माहितीसह. आनंदी रहा, आनंद वाटा. धन्यवाद.